गेल्या काही दिवसापासून पिवळ्या झेंड्याखाली उभा राहून maratha समाजाला निजामी maratha म्हणणारे, हैदराबादच्या निजामच्या अनुषंगानं मराठ्यांवर टीका करणारे लोक मला पाहता आलेत, मी बघतोय. आणि मी आज विचार केला की बाबा, भगव्याखाली उभा राहून मराठ्यांना आरक्षण मागणारे आम्ही मराठी, nizam स्टेटमधल्या, हैदराबाद स्टेटमधल्या नोंदींच्या अनुषंगानं जेव्हा बोलायला चालू केलं तेव्हापासून हे पिवळ्या झेंड्याखाली उभारलेल्या लोकांनी आम्हाला निजामचे वारसदार, निजामच्या अवलादी, निजामाच्या वेगवेगळ्या अनेक गोष्टींनी करून शिव्या दिल्याचे आपण बघतो. आणि मी विचार केला की आज दसरा आहे, ह्या दसऱ्याच्या निमित्तानं थोडीशी माहिती मराठ्यांनाही कळावी आणि पिवळ्या झेंडेवाल्यांनाही कळावी, म्हणून तुम्हाला सांगतो की पिवळा झेंडा हा निजामचा झेंडा होता, एक लक्षात घ्या. निशाने असफजाही म्हणून जर आपण पाहिलं बघितलं तर हैदराबादच्या निजामच्या झेंड्याचा रंग हा पिवळा होता, हिरवा नव्हता. उगा हिरव्या पट्ट्या थोड्या दिसतील, थोडं उर्दू भाषेतलं दिसेल तुम्हाला त्याच्यावर नकाशी, पण हैदराबादच्या निजामाच्या झेंड्याचा रंग हा पिवळा होता. मग आज पिवळ्या झेंड्याखाली उभा राहून भगव्या झेंड्याच्या अनुयायांना हे निजामचे लोक कशा कसे काय टीका करू शकतात याचा विचार आजच्या दिवशी आपण करायला पाहिजे. आणि माझं OBC बांधवांनाही विनंती आहे की तुम्ही आम्ही सगळे या भगव्या ध्वजाखाली एकत्र आलेले लोक आहोत. भगव्या ध्वजाखाली उभा राहून आपण मोगलाईच्या विरोधात लढलेले लोक आहे आणि आज त्याच मोगलांच्या एका अनुयायाचा, त्याच निजामचा झेंडा काही दशकांपासून तुमच्या समोर आणला गेलेला आहे. मराठ्यांपासून OBC ही वेगळे कसे आहेत हे दाखवण्यासाठी एक वेगळं प्रतीक तयार केलेलं आहे. मी मान्य करेन की आपल्या खंडोबारायांचा भंडाऱ्याचा रंग हा पिवळा आहे, तो भंडाऱ्याचा रंग होता. एखाद्यानं फेटा घातला पिवळा तोही चालल, पण निशाणीला महत्व असते, झेंड्याला महत्व असते. आणि बरं, खंडेराया हा केवळ धनगरांचा देवा देव नाही, तर खंडेराया हा मराठ्यांचाही दैवत आहे, ब्राह्मणांचाही आहे, सगळ्या हिंदूंचा दैवत आहे तो. म्हणून कुणी तसंही दृष्टी बुद्धिभेद करू नये. सगळ्या मराठ्यांचा आणि हिंदूंच्या झेंड्याचा रंग हा जवळपास भगव्याच्या अनुषंगानं आहे. पिवळा झेंडा हा मोगलांचा आहे, निजामाचा आहे, हे OBCने लक्षात घ्या. आणि ह्या झेंडा एकोणीसशे ऐंशीच्या दशकानंतर समाज माध्यमांच्या मध्ये आला, एक वेगळ्या पद्धतीनं आला आणि मंडलच्या नंतर याला आम्ही ह्या लोकांच्या पेक्षा वेगळे कसे आहोत असं दाखवण्यासाठी काही लोकांनी जाणीवपूर्वक एक वेगळं प्रतीक तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून माझी एक आजच्या दसऱ्या दिवशी एक सगळ्यांना विनंती आहे की बाबा, आम्हाला भगव्या झेंड्याखाली उभा राहून ह्या सगळ्या बहुजनांना आणि सगळ्या हिंदूंना एकत्र करण्यासाठी आमचा OBC मधला हिस्सा आरक्षणातला पाहिजे. तो पन्नास टक्क्याच्या आतला आरक्षणाचा हिस्सा घेतल्यानंतर आपण तुम्ही आम्ही सगळे हिंदू एकत्र राहू.
आणि त्यानंतर एक आपण विकासाची वाटचाल करू. ह्या अशा एक शुभेच्छा तुम्हा सगळ्याला, हिंदू बांधवांना आणि हिंदुस्थानी बांधवांना, सगळ्या धर्माच्या लोकांना आम्ही शुभेच्छा देतो. विचारांचं उल्लंघन, विचारांचं सोन्याचं उल्ल सो, सोन्याच्या विचारांचं उल्लंघन आज आपण करू आणि याच्यावर छगन भुजबळांपासून त्यांच्या सगळ्या अनुयायांनी विचार करावा की पिवळा झेंडा आपला नाही.